श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? आनंदी व खुश असणार असे स्वामीचरणी मी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला घरामध्ये खूप नकारात्मकता वाटते किंवा उदास वाटते, कधीकधी आपल्याला असं वाटते की अरे आज तर माझं मन लागत नाही, असं काहीतरी संकट येणार असं वाटत असेल किंवा बेचैनी वाटत असेल, मन सतत घाबरत असेल की नाही आता काहीतरी होणार, काहीतरी होणार, असं तुमच्या मनात सतत भीती वाटत असेल तर तुम्हाला एक सोपी उपाय करायचा आहे. तुमच्या घरी जो पण रुद्राक्ष आहे तो रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक वाटीभर पाणी घ्या आणि तो रुद्राक्ष त्या पाण्यामध्ये टाका. टाकल्यानंतर तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचे स्मरण करायचं आहे. तो रुद्राक्ष जेव्हा तुम्ही पाण्यात टाकता तेव्हा तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचं स्मरण करा आणि ते जल घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडा, दरवाजावरती शिंपडा. याने तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होईल आणि घरामध्ये प्रसन्न वाटेल, शांत वातावरण आणि शुद्ध वातावरण राहील. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता किंवा प्रत्येक सोमवारी करा किंवा तुम्ही प्रत्येक महिन्यातून एकदा तरी हा उपाय केला तरीही खूप चांगला हा उपाय आहे. तर करून बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा व लाईक करा.